तालुक्यातील साखरे डिव्हिजन साठी आता नव्याने दामिनी पथकाची स्थापना करण्यात आली आहे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या संकल्पनेनुसार अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली व उपविभागीय पोलीस अधिकारी ग्रामीण विभाग साखरे येथील साजन सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली साखरे डिव्हिजन येथील दामिनी पथकाची स्थापना करण्यात आली आहे महाविद्यालयीन तरुणींची छेड विविध ठिकाणी महिलांवर होणारे अत्याचार यांसह इतर छेडछाडीच्या घटनांना आळा घालण्यासाठी पथक काम करेल तसेच शाळा महाविद्यालय खाजगी क्लासेस व बस स्टँड यांसह आधी ठिकाणी पथक गस्त घालणार असून यामुळे वाढत्या गुन्हेगारीला थांबवता येणार आहे तसेच विद्यार्थी आणि महिलांशी संवाद साधून त्यांच्या अडचणी समजावून घेतल्या जाणार आहेत व त्या समस्यांचं व तक्रारींचं निराकरणही केलं जाणार आहे माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत सर त्याचप्रमाणे ॲडिशनल एस पी माननीय सर यांच्या मार्गदर्शनाने आणि संकल्पना संकल्पनेनुसार साखरी डिव्हिजनसाठी दामिनी पथकाची स्थापना आज करण्यात आलेली आहे दामिनी पथक हे संपूर्ण डिव्हिजनसाठी असेल प्रामुख्याने जी काही साखरी आणि मोठी शहरं आहेत या शहरामध्ये यांचं कार्यरत कार्यक्षेत्र राहील या दरम्यान महिला आणि मुली आणि यांच्या अनुषंगाने आणि ह्या जनतेमध्ये आणि महिला मुलीमध्ये प्रामुख्याने सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी यासाठी हे दामिना पथक पत, दामिनी पथक कार्यरत राहणार आहे दामिनी पथकामध्ये एकूण हे तीन पोलीस अंमलदार ज्या महिला अंमलदार राहणार आहेत त्या अनुषंगाने संपूर्ण शाळा कॉलेजेस महाविद्यालय त्याचप्रमाणे बसस्टँड गर्दीची ठिकाणं या ठिकाणी रा ते प्रामुख्याने गस्त करत राहतील आणि आलेल्या तक्रारींचं निरसन करत राहणार आहे त्याच अनुषंगाने महिला आणि मुलींच्या अनुषंगाने जे काही अन्याय अत्याचाराचे गुन्हे घडतात त्या गुन्ह्यांमध्ये सुद्धा तपास आणि शोध त्या करणार आहेत ही संकल्पना माननीय पोलीस अधीक्षक सर यांची आहे सर्व जनतेस आव्हान आहे की या अनुषंगाने जर काही महिला मुलींच्या अनुषंगाने काही तक्रारी असतील काही गुन्हे असतील किंवा इतर काही भानगडी असतील त्यांनी कृपया दामिनी पथक साखरी यांना संपर्क साधायचा आहे आणि जास्तीत जास्त त्याचा सहयोग उपयोग घ्यायचा आहे प्रतिनिधी सचिन सोनवणे माझा महाराष्ट्र न्यूज साखरी